असाही मला खरं तर प्रश्न पडतो. गीताली ताई, तुम्हाला काय वाटतं, जर Maharashtra ला महिला मुख्यमंत्री लाभल्या तर कुठल्या महिला मुख्यमंत्री झालेल्या तुम्हाला आवडतील?
मला कुठल्या आवडतील असं विचारलं तर मला सुषमा अंधारे किंवा सुप्रियाताई सुळे आवडतील. आता त्या होतील का नाही याच्याविषयीचं विवेचन प्रशांत सरांनी सगळं केलेलं आहे खूप चांगलं. पण मला असं वाटतं की मगाशी तू जे म्हणालीस की हे खूप आदर्शवादी होत आहे, तर मी जे बोलले ते तर ते मी आदर्शवादीच बोलले होते एका अर्थाने. पण मला असं वाटतं कुठेतरी आदर्श असले सुद्धा पाहिजेत ना, म्हणजे आपल्याला कुठे जायचंय निदान हे तरी कळायला पाहिजे, आपण स्वप्न तरी बघायला पाहिजेत, म्हणजे काय ती सत्यात उतरण्याची शक्यता तरी होते. जर स्वप्नच नाही बघितली तर काय. त्याच्यामुळे या पद्धतीनेच महिला मुख्यमंत्री असायला पाहिजे असं मला सुद्धा जरूर वाटतंय, पण ती आता होणार नाही असं साधारणपणे दिसतंय. पण मला वाटतंय 2-3 मुद्दे आता इथे आपण बोलूया की स्त्रियांनी राजकारणात येण्याच्या संदर्भामध्ये, की एक तर त्यांनी मनातला जो न्यूनगंड आहे तो काढून टाकावा. आपल्याला राजकारण कळत नाही हे जे लोकांनी जास्तीत जास्त सतत सांगितलंय, तर खरं म्हणजे स्त्रियांना राजकारण कळतं, कारण घरापासून राजकारण कसं करायचं ते व्यवस्थित करत असतात. तिथे काही काही वेळेला ते निगेटिव्ह राजकारण सुद्धा असतं, ते त्यांना करावं लागतं. पण राजकारणातलं आणि सर्वच क्षेत्रातलं स्त्रियांना पुरुषांइतकंच कळतं, कारण त्या माणूस आहेत. आणि त्याच्यामुळे हे पहिलं लक्षात घेऊ आपण. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट अशी लक्षात घ्यायला पाहिजे स्त्रियांच्या संदर्भात विशेषतः, की स्त्रियांनी आपापसात एकजूट करण्याची आता कधी नव्हे एवढी गरज आली. कारण ज्या पद्धतीने हे 7% सगळं उमेदवारीचं संख्या प्रकरण आलेलं आहे आणि ज्या पद्धतीनेच गलिच्छ राजकारणाची स्तर म्हणजे खाली खाली म्हणजे किती खाली जावा, तर इतका खाली गेला आहे. तेव्हा स्त्रियांनी आता प्राथमिक आपल्या अग्रक्रमावरती राजकारण आणलं, जे आजपर्यंत आणलं नाहीये त्यांनी. कारण ते आपण मगाशी बोललो का नाही आणलं. पण मला असं वाटतं आता स्त्रियांनी जर लोकशाही वाचवायची असेल आणि लोकशाही असली तरच स्त्रीला आज जो मिळतोय तितपत तरी सन्मान मिळणार आहे, हे स्त्रियांनी लक्षात घ्यायला पाहिजे. कारण धर्म आणखीन जात आणखीन पितृसत्ता यांचं एकमेकांचं खूप जवळचं नातं आहे. त्यामुळे या सगळ्या शृंखला पायातल्या आपल्या तोडून काढण्यासाठी स्त्रियांनी आता राजकारण हे नंबर 1 वरती आणायला पाहिजे, त्यासाठी एकजूट करायला पाहिजे आणि जास्तीत जास्त पक्षांवरती आता प्रेशर आणलं पाहिजे की तुम्ही जास्तीत जास्त उमेदवार द्यायला पाहिजे, तुम्ही त्यांचं ट्रेनिंग करायला पाहिजे, तुम्ही त्यांना पैसे द्यायला पाहिजे, तुम्ही त्यांना सुरक्षित ठेवलं पाहिजे. तर या पद्धतीने सगळ्यांचं जेंडर सेन्सिटायझेशन होणं ही पुन्हा एक फार मोठी गरज निर्माण झाली. कारण ज्या पद्धतीनेच धर्मवादी राजकारण येत आहे, पुनरुज्जीवनवादी सगळं होत आहे, त्या सगळ्यामध्ये स्त्रियांच्या समतेचा विचार कुठल्या कुठे चाललाय आणि याची जाणीव अजून म्हणावी तितकी बीजेपी मधल्या स्त्रियांना असेल का, शिवसेनेमधल्या स्त्रियांना असेल का, असा एक अतिशय म्हणजे मनाला भीती वाटणारा प्रश्न आहे की त्यांना हे का कळत नाही आणि त्या आपल्याला पाहिजे त्या गोष्टी वाईट पद्धतीने करून घेत आहेत. म्हणजे त्या करून घेत नाही तसं नाहीये, पण ते वेगळं राजकारण करतायत आणि त्या पद्धतीनेच राजकारण करायला नको असं आपण म्हणतोय. आपण म्हणतोय की चांगल्या पद्धतीनेच राजकारण व्हायला पाहिजे की ज्याच्यामध्ये सगळं आपण नागरिक आहोत, एका समतेचे नागरिक आहोत, हा विचार असेल आणि तिथे जात वर्ग हे काही नसेल, माणूस असेल तिथे पहिला, तर पहिला माणूस असं सतत म्हणायला पाहिजे. आणि त्या पद्धतीने स्त्री पुरुष सगळ्यांनाही राजकारण करायची गरज आहे. स्त्रियांना राजकारण संधी देण्याची खूप मोठी गरज आहे आणि त्यासाठी स्त्रियांचं आणि पुरुषांचं मानस बदलण्याची गरज आहे, जे अतिशय कठीण काम आहे, पण ते आपल्याला सगळ्या पातळ्यांवरती करायचं.